श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभ गुरुवार. आज मै मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे आणि आजची रांगोळी बघा, साधी सिंपल काढलेली आहे. आज शेवटचा गुरुवार असल्यामुळे पुरणपोळी मी बनवणार होते. अर्धा किलो डाळ घालायची आहे आणि हे टायमिंग आहे ते सकाळचं आहे. किती पण लवकर उठा, पण व्हायचा तो वेळ होतोच आणि गुरुवारी तर जास्तीचं काम असतं, त्यामुळे खूप वेळ लागतो. त्यामुळे साधी सिंपलच रांगोळी काढली, पण किती छान गेटअप आलेला आहे. लाल आणि पिवळा कलर कॉम्बिनेशन खूप छान वाटतं आणि उंबऱ्याला हळदीचं लेपनसुद्धा मी केलेलं आहे. अजून डहाळे वगैरे यांचा काही पत्त्या नाही. डहाळे वगैरे असणे आणायला होणार आहे मी, तरी पण हे दुपारी आणतील, कारण की नाईट शिफ्टला गेलेले होते आणि आत्ता आलेले आहेत. आता येऊन परत ते दुकानात गेलेले आहेत आणि त्यानंतर डायरेक्ट मी भेटत आहे तुम्हाला संध्याकाळी. तर आज मी साधी सिंपल अशी ब्लाऊज पीस त्याचीच साडी देवीला नेसवणार आहे, कारण साडीची जर पूर्ण आपल्याला साडी नेसवायची असेल तर आदल्या दिवशी तयारी करून ठेवावी लागते. लगच्या लगेच काही ते शक्य नाही. आणि आज थोडंसं पूजेमध्ये मी बदल केलेला आहे. जे वेल्वेटचं कापड आहे ते पाठीमागं असं थोडंसं लावलेलं आहे, कारण लाल कलरमध्ये खूप कॉम्बिनेशन छान दिसतं. आणि खाली मी पाटावर पिवळं वस्त्र अंथरलेलं आहे आणि देवीला साडीचा कलर मी हिरवा निवडलेला आहे, त्यामुळे लाल, हिरवा आणि पिवळा असं कॉम्बिनेशन खूप छान होतं. खाली मी तांदळाची रास घातली, त्यावर मी अष्टदळ कमळ काढलेला आहे आणि एक डबा ठेवलेला आहे स्टीलचा आणि डब्यात काही घातलेलं नाही, डबा रिकामाच आहे. त्यानंतर कळशी घेतलेली आहे पाण्याने भरून, त्यामध्ये पैसे, सुपारी, हळदी कुंकू, अक्षदा घातलेले आहेत आणि त्याच्यावर नारळ ठेवलेला आहे. आणि त्यानंतर कळशीला मी गळ्याला अशा पद्धतीने ते वस्त्र घालून घेत आहे. आता वस्त्राचं अंतर तुम्ही बघून घ्यायचं आहे, केवढं होतं काय होतं. आता हे थोडे जास्त होत असल्यामुळे मी काही पाठीमागे थोडेसं जो आपला खेकडा क्लिप असतो तो लावलेला आहे आणि पुढं असं पिना लावलेल्या आहेत. आणि जास्तीच्या काही पिना यायला लागत नाहीत, एक तीन ते चार पिना झाल्या की व्यवस्थित आपली साडी नेसवून होते. आणि सगळं झाल्यावर माझ्या लक्षात आलं की गळ्याला आपण काटे वगैरे काहीतरी बांधायला पाहिजे होती कळशीच्या, तर ती बांधलीच नाही. मग नंतरनं आमचा जो प्लॅस्टिकचा हात आहे तो हात मी काय केलं, कळशीला गळ्याला बांधून घेतला. ही साडी नेसवायला जास्त काही वेळ लागत नाही, तरीसुद्धा तास ते सव्वा तास माझा यामध्ये गेलेला होता. तीन साडेतीन वाजता मी सगळी तयारी करायला बसलेले. चार साडेचारपर्यंत माझी साडी वगैरे नेसवून झालेली होती. अजून मला खाऊच्या पानाची वेणीसुद्धा बनवायची आहे.
मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी बघायचा आपला सगळा दिवस त्या पूजेमध्येच जातो आणि कधी दिवस गेला ते सुद्धा कळत नाही. त्यामुळं आधी नियोजन केलेलं कधीही चांगलं असतं. आता इथं बघू शकता तुम्ही, जो प्लॅस्टिकचा हात आहे तो मी इथं गळ्याला कळशीला बांधून घेतलेला आहे, कारण की जो आपण ब ब्लाऊज पीस घातलेला आहे तो वरपर्यंत व्यवस्थित सेट होत नव्हता, त्यामुळं मी अशा पद्धतीने बांधून घेतलेला आहे. आता कळशीला आपण ते बांधून घेतल्यामुळे व्यवस्थित ती साडी जी आहे ती वरतीपर्यंत सेट होते. आणि मी पिन वगैरे नव्हती त्यामुळे एक एक टाका घातला इकडं आणि इकडं आणि साडी व्यवस्थित सेट करून घेतलेले आहे. आपण अशी साडी वगैरे नेसवत असताना खूप अडचणी वगैरे येतात आपल्याला, काय करावं आणि काय नाही हे सुचत नाही, पण काहीतरी डोकं लढवून आपण केलं तर होतं. आणि साहित्य पण घरामध्ये सगळं उपलब्ध असलं तर होऊन जातं, नाहीतर एक आहे एक नाही असं म्हटलं तर मग काही सुचत नाही आपल्यालासुद्धा. अशी साडी नेसवत असताना पिना वगैरे खूप लागतात. कायम आपल्या घरामध्ये एक दोन ते तीन डझन पिना ह्या शिल्लक ठेवायच्या, कारण की आपण अशी पूजा वगैरे करत असताना त्या पिनांचा म्हणजे आपल्याला खूप उपयोग होता. आणि पिना काय अगदी खूप महाग नाही आहे. आणि त्यानंतर मी मुखवटा वगैरे देवीला लावून घेतला, डहाळे वगैरे घालून घेतले, देवीच्या गळ्यात दागिने वगैरे सगळं घालून सेट केलं. आणि आज कमळसुद्धा खूप छान मिळालेलं, अगदी गुलाबी कलरचं कमळ होतं, खूप छान मिळालेलं. आणि फायनल लुक मी तुम्हाला आता दाखवते देवीचा. अजून आपल्याला वेणी बनवायची, आता वेणी घातल्यावर तर खूप छान दिसेल. गजरा वेणी असलं घातलं की एक वेगळंच गेटअप येतं. दादा आणि भाचीची बायकोसुद्धा येणार आहे, कारण पौष महिना पाळण्यासाठी ते आमच्यात येणार आहे दोन तीन दिवस, कारण अमावस्येच्या अलीकडे दोन दिवस आणि पलीकडे दोन दिवस तो पाळावा लागतो. तर उद्याला अमावस्या चालू होते, त्यामुळे दादा आज आणून सोडणार आहे तिला. सगळं दुपारपर्यंत आवरलं आणि दुपारनंतर खूप डोकं दुखायला आलं म्हणून झोपले गोळी खाऊन. ते तीन साडेतीनला मी उठले आणि खाऊच्या पानांची वेणी विड्याच्या पानांची मी कशी बनवते ते दाखवत आहे. दोन्ही पानांना असं मुरड घालायची, आधी सगळ्यात आधी खालून दुमडायचं आणि त्यानंतर मग साईडनं दुमडायचं. आणि दोरा मी चार पदरी घेतलेला आहे आणि बरोबर गोल आकारात दोरा घेतलेला आहे आणि एक बाजू मी दोऱ्याची अशी घेतलेली आहे की जेणेकरून आपल्याला व्यवस्थित गाठे वगैरे मारता येईल. मी मागच्या वेळी वेणी दाखवलेली त्याच पद्धतीने ही पण वेणी करायची आहे, पण थोडंसं आवळून हे करायचं आहे. जास्त पण आवळा गेला तर कसं होतं, पानं फाटली जातात, त्यामुळं आवळताना पण व्यवस्थित आवळायचं. मी थोडं जास्त जोर देऊन नाही आवळलं, त्यामुळं थोडीशी अशी ढिल्ली वेणी झाली. याच्या पाठीमागे असा पुट्टा लावला असता तरीसुद्धा खूप छान वेणी झाली असती. आणि बघू शकता तुम्ही वेणी मी घातलेली आहे. पुढं थोडीशी फुलं लावण्यासाठी पाहिजे होती, निशिगंधाची असतील किंवा आपला गलाटा असेल तो असता तरीसुद्धा खूप छान गेटअप आला असतं. माझ्याकडे फुलं होती खरं झेंडूची होती आणि झेंडूची फुलं एवढी काय चांगली वाटत नाहीत या वेणीला लावण्यासाठी, त्यामुळे मी काही ती लावली नाहीत. थोड्याशा गाठी आवळणं मारल्यामुळे असं थोडीशी पानं ती ढिली ढिली बसलेली, तरीसुद्धा खूप छान जी वेणी दिसत होती. आता इथून पुढे मी पुरणपोळ्या बनवणार आहे. डाळ वगैरे शिजवलेले आहे आणि आता इथनं पुढं मग पोळ्या अर्धा किलोच्या बनवायच्या, बटाटे भाजी, परत कटाची आमटी वगैरे बनवायची आणि त्यानंतर मग बाकीची पूजा होणार आहे. मग भाचीची जी बायको होती स्नेहल, तिला मी पोथी वगैरे वाचायला लावली आणि मी राहिलेलं बाकीचा सगळा स्वयंपाक मग केला. पोळ्या करतानासुद्धा मी लाटून दिल्या आणि तिने भाजून वगैरे घेतल्या, त्यामुळे माझ्या पोळ्या पण पटणं झालं. कोणीतरी एखादं माणूस जरी थोडंफार आपल्या मदतीला असले तर कामे पटापट होतात. आणि किती छान पूजा आणि जी आपण देवीला साडी नेसवली आहे तीसुद्धा किती छान व्यवस्थित सेट झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि पूजेमध्ये मी काय पाच फळं ठेवत नाही, मी एखादंच फळ ठेवते, कारण की पाच फळं पन्नास रुपयाला देतात, पण त्यामध्ये सगळी कुजकी किडकी असलीच फळं असतात, मग ती काय मी आणत नाही. मी एक डझन केळं आणते आणि सरळ केळंच ठेवते. समया वगैरे लावून घेतल्या, परत जे कवडीचे दिवे वगैरे होते ते सगळे लावले. दारामध्ये सुद्धा दोन दिवे मी लावत असते, ते सुद्धा लावलेले. आणि कमळ ज्यावेळी आणलं ते खूप छान पद्धतीने उमललेलं होतं, पण आता ते पूर्ण कोमजून गेलं बघा. कमळ पाण्यात जर राहिलं तर ते व्यवस्थित उमलून राहतं, पण ज्यावेळी पाण्यातनं आपण बाहेर काढतो त्यावेळी मग बरोबर ते मिटलं जातं. वीस रुपयाला कमळ मिळालेलं आहे, खरं खूप छान आहे. काल अंबाबाईला गेलेलो आम्ही श्रीच्या वाढदिवसाला, तिथं पण मी कमळ विचारलं, पण ती कमळं खूप मोठी असतात. ती तीस रुपयाला कमळ असतात, पण ती साईजनं खूप मोठी असतात आणि उमलल्यावर तर खूपच मोठी ती कमळं दिसतात. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने असा होता मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार. कसा वाटला, काय वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ बघण्याच्या नादात लाईक करणं, कमेंट करणं विसरून जातं, तर प्लीज लाईक आणि कमेंट करत जावा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सगळ्या काका काकू मामा मामींचे मनापासून.